नमस्कार, मी गोविंद पावरा, आदिवासी यूट्यूबर, नंदुरबार गोविंद पावरा यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माझ्यासोबत दादा आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव तालुक्यात 4 ऑगस्ट 2025ला रक्तदान शिबिर आहे. तर दादा, 4 ऑगस्ट 2025ला रक्तदान शिबिर आहे धडगाव तालुक्यात, तर तुम्ही त्या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग होऊ शकता का?
हो, नक्कीच. मी तर माझा सहभाग नोंदवेन, कारण की एक चांगली गोष्ट आहे रक्तदान करणे, ही चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि आपल्यासारखे युवाजनी जर रक्तदान नाही केला तर ती एक म्हणजे चांगली गोष्ट राहणार नाही. आपल्यासारख्या लोकांनीच पुढे यायला पाहिजे, युवा लोकांनीच पुढे यायला पाहिजे आणि रक्तदान करायला पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की बाकी पण लोकांनी पुढे या, रक्तदान करा. आपल्यासारखे जे तरुण आहेत त्यांनी रक्तदान करायलाच पाहिजे, कारण की आत्ता कसं झालं आहे, रक्ताची खूप कमी असते. काही वेळेस काही पेशंट दगावतात रक्ताच्या अभावामुळे. त्यामुळे सगळ्यांनी पुढे या आणि रक्तदान करा. 4 ऑगस्ट, ठिकाण धडगाव या ठिकाणी प्रत्येकाने या आणि रक्तदान करा, हीच अशी अपेक्षा आहे.
जय जोहार.
जय जोहार.